तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू प्रोजेक्टमध्ये. तुम्ही जर निसर्गाच्या सानिध्यामध्ये प्लॉट शोधताय ना, तर आजचा हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी आहे. तर आज आम्ही तुमच्यासाठी आणलेले आहेत त्र्यंबकेश्वर जवळ असलेल्या पहिन्या परिसरामध्ये फार्महाउस प्लॉट. या ठिकाणी आपल्याला 39 एकरमध्ये असा हा भव्य दिव्य प्रोजेक्ट बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा अम्युनिटी आपल्याला इथे मिळणार आहेत आणि प्लॉटची स्टार्टिंग ही फक्त 12 लाखापासून असणार आहे. तर असा आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे, याची पूर्ण माहिती घ्यायची आहे. तर चला कुठलाही वेळ वाया न घालवता आपल्या या प्रोजेक्टची माहिती घेऊया. तर मित्रांनो, आपल्या या प्रोजेक्टकडे येण्यासाठी बरेचसे रूट आहेत, त्यापैकी एक म्हणजे नाशिककडनं. नाशिकपासून आपला हा प्रोजेक्ट फक्त 30 किलोमीटर अंतरावर असणार आहे. आणि तुम्ही जर मुंबईवरून येत आहेत तर एक दुसरा रस्ता आहे जो की हायवेपासून आपल्या या प्रोजेक्टकडे येण्यासाठी फक्त 30 किलोमीटर लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर मुंबईचे असाल तर तुम्हाला नाशिकला जायची गरज पडणार नाही आहे. डायरेक्ट मुंबई हायवेपासून एक वेगळा रूट आपल्या या प्रोजेक्टकडे येतो. आपलं जे लोकेशन आहे हे पैना आहे, जे की त्र्यंबकेश्वरपासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर असणार आहे. बाकी आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच आपल्याला हा ब्रह्मगिरीचा मोठा पर्वत इथे बघायला मिळतो. असं एक स्पेशल लोकेशन आहे. बाकी आपला एंट्रन्स एकदम जबरदस्त एंट्रन्स आपल्याला आपल्या या प्रोजेक्टच्या स्टार्टिंगला बघायला मिळतो, ज्या ठिकाणी सिक्युरिटी कॅबिन आहे. म्हणजे तुम्हाला सिक्युरिटीबद्दल चिंता करायची काहीच गरज पडणार नाही आहे. आणि आतमध्ये CCTV कॅमेरे पण असणार आहे, जे की आपण पुढे बघूया. तर चला आताही बघूया. तर आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपण जेवढे पण रोड बघतोय, तर हा मेन रोड जो आहे हा 12 मीटर असणार आहे आणि इंटरनल सगळे रोड आपल्याला 9 मीटर किंवा 12 मीटरचेच बघायला मिळणार आहेत. आणि रोड हे संपूर्ण सिमेंटचे रोड असणार आहेत. रोडच्या बाजूला आपल्या इथे प्लांटेशनसुद्धा करून दिलेलं आहे. स्ट्रीट लाईट आपल्या या पूर्ण प्रोजेक्टमध्ये असणार आहे. त्यासाठी सेपरेट DPची पण सोय आपल्या इथे करून दिलेली आहे, जी की फक्त आपल्या या प्रोजेक्टसाठी असणार आहे. बाकी आपण जर प्लॉट बघितले तर 100 वारापासून प्लॉट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यासाठीचं डिमार्केशन पण इथे पूर्ण करण्यात आलेलं आहे. या जागेला आपण या प्रोजेक्टचं एक चौक पण म्हणू शकतो, कारण की आपल्या या चौकामध्ये आपल्याला लॅम्प दिसत आहे आणि या लॅम्पवर आपल्याला CCTV कॅमेरे दिसत आहेत. या असे CCTV कॅमेरे या पूर्ण प्रोजेक्टमध्ये असणार आहे. जसं की तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटलं होतं, सेफ्टीबद्दल काळजी करायची गरज तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये अजिबात पडणार नाही आहे.
आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपल्या इथे कमर्शियल आणि रेसिडेन्शियल दोघंही प्लॉट बघायला मिळतात. रेसिडेन्शियल प्लॉटची साईज ही जवळपास आपल्या इथे 100 वारापासून बघायला मिळते. बाकी आपल्या या पूर्ण प्रोजेक्टमध्ये अंडरग्राऊंड पाईपलाईन इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला जवळपास 540 प्लॉट बघायला मिळतात, म्हणजे 540 कुटुंब या परिसरामध्ये राहणार आहेत. अशा प्रकारे हा पूर्ण प्रोजेक्ट तयार केलेला आहे. 39 एकरमध्ये हा भव्य दिव्य प्रोजेक्ट बनवला आहे आणि या भव्य दिव्य प्रोजेक्टला सुरू होतील अशाच ॲम्युनिटीज पण इथे प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. तर चला त्या ॲम्युनिटीज बघूया. तर हा आहे आपला ॲम्युनिटीजचा एरिया. जसा आपला हा प्रोजेक्ट आहे त्याला सूट होणारेच आपल्या ॲम्युनिटीज असणार आहेत. आपण एक विचार करू शकतो की कमी किमतीमध्ये आपल्या इथे प्लॉट अवेलेबल होत आहेत, त्या प्राईजमध्ये तुम्हाला या सर्व ॲम्युनिटीज मिळणार आहेत, ज्यामध्ये आपला क्रिकेट टर्फ मिळतो आहे, प्ले एरिया मिळतो आहे, ग्रीन जिम मिळते, स्विमिंग पूल मिळतो आहे, टेनिस कोर्ट मिळतो आहे. अशा बऱ्याचशा ॲम्युनिटीज आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत आणि तेही तुमच्या बजेटमध्ये. तर अशा प्रकारचं एक फुलफिल पॅकेज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आपल्या या ॲम्युनिटीजची स्टार्टिंग म्हणजे आपला हा पार्टी एरिया किंवा या ठिकाणी आपलं एक स्टेज पण क्रिएट करून दिलं आहे काही फंक्शनसाठी, बर्थडे पार्टीसाठी सर्व गोष्टी आपल्याला इथे देण्यात आलेल्या आहेत. सेकंड पार्ट म्हणजे आपला हा क्रिकेट टर्फ साईज बघू शकता, चांगली मोठी साईज तुम्हाला या क्रिकेट टर्फची बघायला मिळते. नॉर्मली आपण जर कुठे बाहेर गेलो तर 1000 रुपयेप्रमाणे आपल्याला पैसे तिथे मोजावे लागतात, पण या ठिकाणी तसं काहीच नाही आहे. त्याचप्रमाणे आपला इथे लहान मुलांसाठी हा प्ले एरिया बघायला मिळतो आणि या ठिकाणी तुमची ग्रीन जिम असणार आहे. आणि त्याचबरोबर माझ्या पाठीमागच्या साईडला आपल्याला मिळणार आहे टेनिस कोर्ट बॅडमिंटन एरिया आणि हा आहे तुमचा टेनिस कोर्ट. एवढंच नाही तर आपल्याला यापेक्षा अजून काही मिळणार आहे, म्हणजे तुमच्या योगासाठी सेपरेट एरिया इथे क्रिएट केलेला आहे आणि त्याचबरोबर स्विमिंग पूल असणार आहे, ज्यामध्ये लहान मुलांचा एरिया वेगळा आणि मोठ्या व्यक्तींसाठी सेपरेट स्विमिंग पूल इथे तयार केला आहे. आणि त्यासोबत एक गोष्ट म्हणजे जी आपल्याला कुठे बघायला मिळत नाही, रेन डान्स एरियासुद्धा आपल्याला या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि त्यासोबत मिळतं मोठं असं क्लब हाऊस, जे की आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे पण तरी आपण ते बघू शकतो. तर चला तेही बघूया. या ठिकाणी आहे आपला उर्वरित ॲम्युनिटीजचा पार्ट, ज्या ठिकाणी आपण बघू शकतो एक मोठा क्लब हाऊस बघायला मिळतोय, त्यासोबतच स्विमिंग पूल असणार आहे, रेन डान्स एरिया, अशा सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, पण जेव्हा रेडी होतील, जेव्हा तयार होतील त्यावेळेस या गोष्टींचा अनुभव हा एकच नंबर असणार आहे. कारण की आपल्याला या एरियाच्या आजूबाजूला जो परिसर मिळतोय ना, याची सुंदरता ही नेक्स्ट लेवल आहे, कारण की आपण समोरच्या बाजूला बघू शकतो.
तर असा होता आपला आजचा हा संपूर्ण प्रोजेक्ट, जो की होता जवळपास 39 एकरमध्ये 540 प्लॉटचा हा भव्य दिव्य प्रोजेक्ट आहे. आणि यासोबत मिळणाऱ्या गोष्टी, यासोबत मिळणाऱ्या ॲम्युनिटीज या सर्व नेक्स्ट लेवलच आहेत. आणि हे लोकेशन हे आहे त्र्यंबकेश्वरजवळ असलेल्या पैन्या परिसरामध्ये. कनेक्टिव्हिटी ही तर एकदम बेस्ट आहे, सुपेरियर कनेक्टिव्हिटी आहे, जी की तुम्हाला मुंबई हायवेकडनं आहे, म्हणजे तुम्हाला नाशिकला जायची गरज नाही आहे. मुंबई हायवेपासून फक्त 30 किलोमीटर आहे आणि नाशिकपासून पण 30 किलोमीटर अंतरावर आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. तर असा संपूर्ण आपला प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी आपण जर प्राइसिंग बघितली तर जवळपास 12 लाखापासून आपल्याला या ठिकाणी प्लॉट उपलब्ध होणार आहे. तुम्हाला जर मोठा प्लॉट हवा असेल तर मोठा प्लॉटसुद्धा मिळेल, पण त्याची प्राइसिंग त्यानुसार वाढत जाईल. तर असा आहे हा संपूर्ण आपला प्रोजेक्ट. तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची किंवा या प्रोजेक्टबद्दल एक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या या प्रोजेक्टवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा फार्म हाऊस प्लॉटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.